Beed जिल्ह्यात जी पूर परिस्थिती निर्माण झाली त्याचे आता परिणाम दिसायला लागले, कारण गावागावात तब्बल 10 फूट पाणी होतं आणि यामुळे कुठेतरी जे विजाचे खांब आहेत ते देखील कोलमडून पडले होते. आता महावितरण देखील ज्या पद्धतीने सगळंच प्रशासन कामाला लागलंय, महावितरण देखील कामाला लागलंय. गावागावात वाड्या तांड्यावर जाऊन आता जी वीज बंद पडली आहे, जी खांब पडली ती पुन्हा उभं करण्याचे कामं सुरू आहे. मी सध्या बीडच्या कोणतं गाव आहे हे? आहेर चिंचोली गावात आहे आणि या ठिकाणी माझ्यासोबत वायरमॅन आहे. काय परिस्थिती होती पूर परिस्थिती, कशा पद्धतीने महावितरणचं देखील नुकसान झालंय, वीज बंद पडली आणि गावात खांब पडलेली आहेत.
हे आहेर चिंचोली गावामध्ये मेन येणारी जी लाईन आहे का त्याच्याच पोल कोसळले तर या पाण्यामुळं, पूर आल्यामुळं तर विद्युत पुरवठा सगळा बंद झालेला होता. पण जे काही जेवढं चालू करता येईल तेवढं आपण चालू केला भाग, बाकी गाव अंधारात आहे 2-3 दिवसापासून.
किती गाव अंधारात आहे?
कामखेडा सेक्शन मधले जवळजवळ आमच्या सेक्शन मधले 4-5 गाव अंधारात होते 3-4 दिवसा.
आता तुम्ही काय करता आता सगळी युद्ध पातळीवर?
आता आमचं युद्ध पातळीवर काम चालू आहे. काय पोल आणले तर ट्रॅक्टर आणलंय, लेबर आहे, माणसं आहे, सगळं स्टाफ आहे आमचा, इंजिनियर साहेब आहेत, एजन्सी पूर्ण ते आता माने नवनाथ.
तुम्ही वायरमॅन का इथले? काय नाव तुमचं? वायरमॅन इथले.
वायरमन.
हे वायरमॅन आहे.
चिंचोलीचे.
आहेर चिंचोलीचे वायरमॅन आहे आणि आपण बघतो हे पोल पडला होता, त्यामुळे ह्या मुख्य लाईनचा पोल आहे या गावातील, या परिसरातील आणि 3-4 गावांचा वीज पुरवठा गेल्या 2-3 दिवसांपासून बंद होता. आता महावितरण देखील कामाला लागलंय आणि गावागावामध्ये पुन्हा एकदा वीज पोहोचवण्याचं काम सुरू जे आहे तर केलं जात आहे. महावितरणकडून हे प्रयत्न सुरू आहे आणि गेल्या काही दिवसांपासून जी पूर परिस्थिती बीडमध्ये निर्माण झाली होती त्याचे परिणाम आपल्याला आता पाहायला मिळतात. मोहसिन शेख, NDTV, Beed.